तर आजचं वेदर खूप मस्त आहे, हवा आहे आणि सनी वेदर आहे. सो सनी वेदर असेल तर असं खूप मजा वाटते बाहेर जायला, मला पण आवडतं. सनी वेदर आहे आणि आता मी जस्ट माझ्या क्लासमधनं बाहेर आली आहे आणि आता आपण जाऊयात ट्रेन. सो मला माझा क्लास आणि रेल्वे स्टेशन हे वॉकिंग डिस्टन्सवरती 16 मिनिट्स लागतात, वॉक आहे. सो जर्मनीमध्ये खूप वॉक करावा लागतो, प्रत्येक ठिकाणी जाण्यासाठी खूप वॉक, वॉक अँड वॉक, खूपच वॉक असतो. पण सकाळी वॉक करताना मला जर खूप थंडी असेल तर खूप प्रॉब्लेम होतो, because थंडी आणि परत वॉकिंग करत करत. पण जेव्हा ऊन असतं आणि थंडीसुद्धा नसते तर वॉक करायला चांगलं वाटतं. सो येस, सो आज आहे फ्रायडे आणि क्लासला सॅटर्डे आणि संडे 2 दिवस सुट्टी आहे. तर सुट्टी असल्यावरती ऑफकोर्स मजा तर येतेच. सो मला पण खूप मजा येणार आहे 2 दिवस. <laughs> शाळेला सुट्टी, असं माझ्या क्लासला 2 दिवस सुट्टी आहे आणि होमवर्क खूप देतात टीचर, भरपूर होमवर्क दिला आहे, बट ठीक आहे, होमवर्क तर करावा लागणारच आहे क्लासमध्ये. सो जर्मन लँग्वेज कठीण आहे बाबा, जर्मन खूप कठीण आहे, बट मी ट्राय करते शिकायचं. ॲक्च्युली ग्रामर माझ्या नाही लक्षात राहत, बट करावं लागेल ग्रामर, कारण की नेक्स्ट मंथमध्ये माझी जर्मन लँग्वेजची टेस्ट आहे. सो टेस्टच्या आधी मला प्रिपरेशन करावं लागेल, तर खूप अभ्यास करावा लागणार आहे लँग्वेजसाठी. तर आजचं वेदर खूप मस्त आहे, मला खूप आवडलं, चालायला पण मजा येते. सो जर्मनमध्ये कसं बोलतात की Heute Wetter is sehr, sehr schön. Okay, so जर्मनमध्ये हे असं बोलतात, Heute वेदरला Wetter, Heute Wetter ist sehr, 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 sehr म्हणजे खूप खूप, schön, schön means like beautiful. So heute Wetter is sehr, sehr beautiful. हे इकडे बाजूला किंडर गार्डन आहे, छोट्या मुलांचं गार्डन. छोटी छोटी मुलं बिचारी सकाळी उठून थंडी थंडीत ते पण इकडे येतात, किंडर गार्डन.
मी जस्ट स्टेअर चढते आणि माझी ट्रेन गेली. <laughs> सो माझी ट्रेन गेली. आता मला 20 मिनिट्स थांबावं लागेल. माझी ट्रेन परत येईल. Oh my God. हे आहे स्टेशन. मी आहे आता कोलन वेस्टला आणि माझं घर आहे कोलन सूदला. सो एकच स्टेशन आहे, त्याच्यामुळे काही ट्रेन चालूच असतात. Cologne waste to colon सूद. दुपारचा 1 वाजला आहे आणि खूप कडक कडक ऊन पडले. खूप दिवसानंतर इकडे थंडी नाही आहे आणि अगदी आपल्यासारखं ऊन पडलं आहे. लागली खूप आणि ट्रेन पण टाईमवर नाही आहे. 1:15 वाजला आहे. ट्रेन येणार आहे 1:30 वाजता. 15 मिनिट. तर ह्या रेल्वे स्टेशनवरती कधीच गर्दी नसते. अगदी मोजून 4 ते 5 लोक फक्त असतात. ॲक्च्युली इकडे फक्त मोठी सेंट्रल स्टेशन असतील, सो तिथेच जास्त लोक बघायला मिळतील. अदरवाईज सगळीकडे खूप कमी आणि ट्रेनमध्ये सुद्धा बसायला भरपूर जागा असते. सो आपल्यासारखं गोंधळ नावाचा प्रकार इकडे बिलकुल नसतो. शिस्त प्रिय लोक आहेत. शिस्त आली आहे. हो. सो हाय, मी आली आता माझ्या कोलन वेस्टच्या स्टेशनला आणि आता बघा.
सो फायनली आपण आलो आहोत घरी.